5,000चा मोबाईल 10,000 रुपये.
फायनली रेडी झालेला आहे motovlog setup आहेत आणि आज तुम्हाला आम्ही पूर्ण कॉलेज दाखवणार आहे. सो गाईज, तुम्ही बघू शकता, हे ते वाट बघत आहेत माझी कधीपासून. अरे, हे तर झोपूनच उठला जसा वाटतं. हा, आंघोळ वगैरे केली का नाही? तर गाईज, तुम्ही बघू शकता, आम्ही कॉलेजला चाललेलो आहेत आणि आज तुम्हाला आम्ही पूर्ण कॉलेज दाखवणार आहे. तर कॉलेजमध्ये कसं काय आमचे होते ते आणि डेली लाईफनुसार आज ब्लॉग करतोय, बरोबर ना? मला तिथं झोपून आलाय का वाटतं रे?
लेट उठलं.
एकदम चेहऱ्यावर जाणवतं तुझे डोले वोले तरी होते. तू बघू शकता गाईज तुम्ही. हा बघा, तुम्हाला इतके दिवसातून भेटला असेल गाईज थोड्याशा इंट्रोडक्शन. तर काय चाललंय आपल्या जिंदगीमध्ये, 12thमध्ये काय, कसं काय?
फॅन घेतला.
हा आमचा लोकेश भाई आहे, हा आमचा लोकेश भाई आणि हा आमचा मंथन भाई. आणि आमचा कॉलेज फायनली लवकर सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे पूर्ण.
आलोच काय होतो कळला नाही.
याला ओळखला गाईज? याला ओळखला?
तू तू नाव देऊ नको. हे वॉन्टेड पण आहे, लक्ष ठेवा.
एडिट. वाडेकर, वाडेकर, अरे
अरे नमस्कार नमस्कार.
अजित वाडेकर. खरे, आयफोन वरून डायरेक्ट कशा आलास तू?
बघा, आयफोन आयफोन घेतलेला भावानी.
आयफोन बघा गाईज, आयफोन घेतलेला भावानी.
5,000चा मोबाईल 10,000 रुपये.
पूरी इज्जतच काढली रे, वाईट इज्जत काढली. So guys, another day of another vlog. तुम्ही बघू शकता, मी डायरेक्ट कॉलेजवरून डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा व्लॉग घ्या. तर तुम्ही आपला हेल्मेट आहे, याला मोटो व्लॉगिंग सेटअप करण्यासाठी मी रेडी करत आहे. याची फुल गडबड आहे, ती तुम्हाला सांगू नाही शकत, कारण की त्या डोक्यापेक्षा खूप खूप मोठा झालेला आहे त्याला. तर मी आता आयडिया करायला आलेलो आहे की कशी काय डोक्यात बसेल ते, तर ट्राय करूया आपण. तर चला, तुम्ही बघा कसा काय करतो. मी हलवलो थोडासा कलर आहे, एवढा काही नाही, सध्या नॉर्मलीच आहे. गाईज, बघू शकता, हेल्मेट फायनली मी एकदम रेडी केलेला आहे आणि फिट झालेला आहे मला. तुम्ही सांगा कसं दिसतो. आता इथे माउंट फक्त ॲडजस्टमेंट करायचा का लगेच असं तुम्हाला दिसेल बघा. Hello guys, welcome back to my another moto vlog. आणि तुम्ही बघू शकता, इथे मी मोटो व्लॉग करत आहे आणि कॅमेरासुद्धा लावलेला आहे, हेल्मेट आहे माझा, असं मी करू शकतो. फायनली रेडी झालेला आहे moto vlog setup. आता फक्त आपल्याला आणायला लागेल स्टँड. घालायला गेलं तर एका हाताने घालता येईल का बघू शकतो गाईज. असा सुद्धा ठेवू शकतो आपण.